पाचाड पागेला निवाडीचा घोडा जय्यत करण्याची आज्ञा सैसांना देऊन दफ्तरी आलेल्या छत्रपतींना पंडितराव मोरेश्वर सामोरे आले. हातची कागदी वळी उठवीत म्हणाले, समर्थ मठात सज्जनगडी शिष्यगणात शिगेची घालमेल पडली आहे स्वामी. मठात? हे ऐकताना सुद्धा महाराजांना कसे तरीच वाटले. जी, समर्थांनी आपल्या पश्चात सर्व मठाची देखरेख दिवाकर गोसाव्यांनी बघावी अशी इच्छा केली होती. सज्जनगडाच्या स्वामी समुदायाची व्यवस्था मात्र भांजी आणि रामाजी गोसाव्यांनी बघावी अशी आज्ञा केली होती. दिवाकर त्याप्रमाणे वागत होते. पण मध्येच उद्धव गोसाव्यांनी कटकटी खड्या केल्यात. सज्जनगडाच्या आपल्या किल्लेदार जिजोजी काटकरांनी त्यांच्या बगलेत जाऊन करू नये ते केलंय महाराज. जिजोजींनी काय करणीचं? महाराज तो घोळ नीट ऐकू लागले. जिजोजींनी भांजी आणि रामजींची द्रव्य पात्रे व मठवस्त्रे आपल्या अधिकारात उद्धव गोसाव्यांना दिलीत स्वामी. काय मजाली ना? महाराजांच्या डोळ्यात संतापाची तिडीक तिडीक उतरली. पंडितराव काटकरास आज्ञापत्र द्या. अवतार पूर्ण करण्याअगोदर स्वामींनी केली तीच आज्ञा. द्रव्यलोभास्तव उद्धव गोसावी कटकट करतात. त्यास भांजी रामजीची मठवस्त्रे छिनावून देण्याचं तुम्हास प्रयोजन काय? द्रव्य वस्त्र जसेच्या तसे मागते भांजी रामजींचे स्वाधीन करणे. दिवाकर गोसावी समक्षात बोलतील ते करून चालवू. समर्थ शिष्यांच्या या घालमेलीत पडाव्यास तुम्हास प्रयोजन नाही. मोरेश्वर आज्ञापत्र सिद्ध करायला निघून गेले. महाराजांच्या मनात मात्र विचार फिरून गेला. समर्थांची जय जय रघुवीर ही गोसावी नांदी पुरती विरली नाही तोच ही तऱ्हा. पेरते हात कितीही पुण्यवान असले तरी बियाणेच गणंग लागावे त्यास काय? जंजिरा वेढ्यातून आले येसाजी कंक, हिम्मतराव, नारूजी, त्रिंबक यांच्या मेळाने महाराज रायगड उतरले. दिवस ऊनतापीचे होते. मृग तोंडावर धरून महाराजांनी घोडदळासह पाचाड सोडले. खेड, चाकण अशा मजला टाकत ते नाशिक पट्ट्यात पट्टागडाजवळ उतरले. इथं रामसेजला कुमक द्यायला मुजफ्फर खान, रणमस्त खान, मुहर्रम सिंह यांचा भरीचा तळ पसरला होता. त्यावर मराठी घोडदळाने एल्गार धरला. महाराज औंढा पट्टागडाच्या भागात आल्याची खबर लागलेले रूपाजी, भानाजी निवड्या घोडाईतांसह एका सकाळी महाराजांच्या तळावर हजर झाले. भेटीस आल्या रूपाजींना आवेगी ऊरभेट देताना महाराज म्हणाले, नावास साजेशी रूपवान मर्दानगी केली करता आहात रूपाजी, आम्ही संतुष्ट आहोत. ह्यासनी रूपा मोजदा म्हणजे सैतानाचा लोकच म्हणत्यात उभ्या गनिम तळावर.
मानाजी हसत रुपाजीकडे बघून म्हणाले, सही आहे मानाजी, सैतानांच्या चालीला सावाचा जाब देऊन नाही भागत. महाराजांनीही हसून रुपाजींची सफाई आपणच दिली. रुपाजी मानाजींचा मरातब करून त्यांच्या सोबतीनेच त्रिंबकगड, बागलाण असा टापू महाराजांनी स्वतःच्या नजरेखाली घातला. रामसेजची राखण करणारे फिरते तळ पारखून घेतले. नवी कुमक, हत्यारे, आताशी रसद यांची जोड देण्याचा धीर दिलासा रुपाजींना देऊन महाराज रायगडाकडे परतले. जो अंदाज महाराजांनी केला होता तीच चाल खेळत औरंगजेबाने या मृगापूर्वी 4 दिवसांना 4 नख्या पसरल्या. मीर मुहम्मद मोमीन या सरदाराच्या पिछाडीला 6,000चा तुरुक हशम देऊन त्याला सुरत बंदराच्या रोखाने पिटाळला. गोव्याला फिरंगी विरजाईकडे खासा हेजीब पाठविला. त्याच्याबरोबर असलेल्या शाही खलित्याचा मजकूर होता. काफर संभाला मदत तर करू नयेच, पण त्याच्या खिलाफ लागेल ती मदत फिरंगी दरबारानं मागावी, तुरंत पोच होईल. सर्वांहून विषारी नख होते राहुल्ला खानाला नगरच्या तळाकडे पाठवलेल्या पत्रात. राहुल्ला खानाला आलमगीराचा नेक हुकूम होता. मिळेल ते मराठी देशमुख, हवालदार, जुमलेदार, किल्लेदार, मनसब, खिल्लत बख्श करून शाही चाकरीत तुरंत रुजू करावा. औरंगाबादेच्या भरल्या शाही दरबारात तर अनिरोध सिंह आणि किशोर सिंह अशा कडव्या राजपूतांची दिम्मत देऊन संभाजीराजांवर खासा नामजात केल्या आपल्या बच्चाला आझमशहाला शाही दुवा देण्यासाठी तख्त सोडून औरंग फराशीवरच उतरला. आझमच्या तलम जाम्याचे टोक उचलून ते चुंबत सर्वांना साफ ऐकू जाईलसं पुटपुटला, अलहमदुलिल्लाह.